अक्कलकोट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती आणि अक्कलकोट रेल्वे स्टेशन भालेराव वस्ती यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापुरातील दमाणी ब्लड बँकेच्या सहकार्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती अक्कलकोटचे अध्यक्ष कृष्णा भुताळे, उपाध्यक्ष कैलास खरटमल, खजिनदार रोहित भालेराव यांनी हे रक्तदान शिबिर नियोजनबद्धरित्या राबवलं. या रक्तदान शिबिराला अक्कलकोट स्टेशन, कडबगाव, भालेराव वस्ती, जेऊरवाडी येथील रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी अक्कलकोट पंचायत समितीचे माजी सभापती मेहबूब मुल्ला, जेऊरवाडी ग्रामपंचायत सरपंच कलमाबाई राठोड, उपसरपंच वृषाली भालेराव, कडबगाव ग्रामपंचायत सदस्य अनिल सोनकांबळे, श्रीकांत चव्हाण, विजय गायकवाड, नबीलाल शेख, गुलाब जमादार, बसवराज उडचण, लक्ष्मण वाघमारे, लक्ष्मण चव्हाण, दत्तू भालेराव, विष्णू भालेराव, खाजप्पा भालेराव, शिवाजी भालेराव, हेमंत भालेराव, पंचनाथ बनसोडे, अक्षय भालेराव, अतुल भालेराव, अतिश भालेराव, सागर भालेराव, विश्वजित भालेराव, सचिन भालेराव, पिंटू पटेल, रवी भालेराव, जगन्नाथ कदम, किसन कदम, पापा जेटीथोर, प्रकाश शहा, पमू राठोड, उमेश कोरे, गणेश गालिंदे, प्रसाद पाटील, प्रशांत खरटमल आदी उपस्थित होते.